मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली शंभर दिवसाचं विजन संदर्भामध्ये सर्व विभागांची आढावा बैठका होत आहेत. शंभर दिवसात आपण काय काय करणार आहोत, कुठले निर्णय घेणार आहोत आणि हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे लोकांच्या फायद्याचा लोकाभिमुख निर्णय अतिशय गतिमानतेने, जसं अडीच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर सरकारने निर्णय घेतले आणि हे लोकाभिमुख सरकार ठरलं आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर विधानसभेमध्ये त्याचं कामाची पोचपावती देखील मिळाली आणि म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिल्यानंतर जबाबदारी आमची आणखी वाढली आहे. आणि म्हणूनच मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली शंभर दिवसाचं विजन आम्ही काय असेल ते लोकांसमोर मांडतोय आणि निर्णय घेतोय. त्यामुळे सर्वच विभागांचा आढावा इथं होतोय आणि याच्यामधून एक विभागामध्ये देखील एक स्पर्धात्मक परीक्ष परिस्थिती निर्माण झालेली आहे. सगळ्यांना वाटतं की शंभर दिवसात आम्ही काही ना काय काही ना काय लोकांसाठी केलं पाहिजे आणि म्हणून नगरविकास विभागाची देखील आज होती, गृहनिर्माण विभाग होता, M M R D A होती, महिला बालकल्याण होता आणि असे सर्वच विभाग होते. तर न नगरविकासच्या माध्यमातून देखील जे शहरांचे डी पी पेंडिंग आहेत ते डेव्हलपमेंट प्लॅन ते तात्काळ निर्णय घेण्याचा त्याच्यामध्ये चर्चा झाली. एम एम आर डी एच्या माध्यमातून देखील ठाणे बोरिवली जो टनेल होतोय त्याला देखील लवकर मार्गी लावण्याचा निर्णय झाला. त्याचबरोबर मुंबईकडे पॉट टॅक्सी पॉट टॅक्सी जी आहे ड्रायव्हरलेस, त्याच्यावर देखील चर्चा झाली. आणि मुंबई ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जो आहे त्याच्यावरची वाहतूक कोंडी कमी कशी करता येईल आणि त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे यावर देखील चर्चा झाली. आणि एकंदरीत संपूर्ण विभागामधून विभागांच्या माध्यमातून काल आपण पाहिलं की परवडणारी घरं, परवडणाऱ्या भाड्याची घरं, सिनियर सिटीजनसाठी घरं, वर्किंग विमन महिलांसाठी घरं, काम करणाऱ्या महिला ज्या वर्किंग विमन आहेत त्यांच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, गिरणी कामगारांसाठी, असे पोलिसांसाठी, अशा सगळ्याच याच्यावर चर्चा आपण या ठिकाणी करतोय. आणि त्या त्यामुळे इंदू मिल आणि बाबासाहेबांचं जे स्मारक आहे ते युद्ध पातळीवर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक जे आहे ते युद्ध पातळीवर झालं पाहिजे, यासाठी देखील त्यात काय अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा झाली. आणि म्हणून एकंदरीत या शंभर दिवसाच्या विजनच्या प्रोग्राममधून या महाराष्ट्रातल्या जनतेला जे त्यांनी आम्हाला दिलं आहे, त्यांनी जे कामाची पोचपावती दिली त्याची परतफेड आम्ही या शंभर दिवसाच्या लोकाभिमुख कामातून आम्ही करणार आहोत. आणि म्हणून सर्व अधिकारी, सर्व विभाग कामाला लागलेले आहेत. एक टीम काम करते आहे आणि म्हणून एक टीम म्हणून सर्व विभागाच्या माध्यमातून आपापल्या मा विभागाच्या माध्यमातून मंत्री महोदय देखील कामाला लागले आहेत. आणि म्हणून आजची बैठक जी होती मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली ती महत्त्वाची होती आणि लोकाभिमुख होती.
बाबासाहेबांच्या स्मारकाची डेडलाईन काय ठेवण्यात आली आहे का?
आणि लाडक्या बहिणीने मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे.
मेट्रो संदर्भात देखील मेट्रो थ्री आपण शंभर दिवसाच्या आत सुरू करतोय. मेट्रो थ्री आता बी के सी टू आत्रे चौक वरळी इथपर्यंत सुरू होईल आणि इथून नंतर कुलाब्यापर्यंत जाईल. त्यामुळे हे मेट्रो थ्री ए मुळे दहा पंधरा लाख प्रवासी रोज रोज प्रवास करतील आणि मेट्रो थ्री कंप्लीट होईल त्यावेळेस लाखो प्रवासी, जवळपास पंचवीस ते तीस लाख प्रवासी रोज प्रवास करतील. त्यामुळे रस्त्यावरची वाहतूक कमी होईल आणि या पुढच्या काळामध्ये देखील जवळपास मेट्रो थ्री असेल आणि इतर ज्या मेट्रो आहे अशा पन्नास किलोमीटरच्या मेट्रोचा जे मार्ग आहेत ते देखील आपण लोकांसाठी खुले करणार आहोत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल. हा बोगदा जो आहे ब ठाणे बोरिवली टनेल याचं देखील काम सुरू झालेलं आहे. शंभर दिवसात आणखी ते पुढे जाईल आणि त्यामुळे जे दोन अडीच तासाचं अंतर जे आहे हे दहा मिनिटात पार करता येईल. ठाणे आणि बोरिवली, ठाण्याकडून काम सुरू झालं आहे, बोरिवलीचं जे आहे लँड ॲक्विजिशन त्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे या ठाणे आणि मुंबई अगदी जवळ येईल. आणि अशा प्रकारचे जे मोठे प्रकल्प आहेत हे लोकांना दिलासा देणार आहे. जसं कोस्टलसारखे, अटल सेतूसारखे, आता ठाणे बोरिवली टनेलसारखे, इथून वसई विरार सी ब्रिज आहे, सी लिंक आहे, तो आपण करतोय. या सगळ्यामुळेच एकंदरीत कनेक्टिव्हिटी आणि लोकांचं जीवन सुखकर होईल आणि म्हणून वाहतूक कोंडीवर देखील मुंबईच्या चर्चा झालेली आहे. त्याच्यामध्ये देखील एक्सपर्ट लोकांचं, तज्ज्ञ लोकांचं ओपिनियन घेऊन आपल्याला कुठं कुठं काय काय करता येईल आणि त्या माध्यमातून मुंबईकरांना दिलासा कसा मिळेल.
सर, लाडकी बहीण बाबत काही चर्चा झाली का?
सर, गिरणी कामगारांसाठी तुम्ही घोषणा केलेली एक लाख घरांची,
सर, लाडकी बहीण बाबत काही निर्णय घेण्यात आलाय का?
गिरणी गिरणी काम गिरणी कामगारांसाठी गिरणी कामगारांसाठी देखील काल मीटिंग घेतलेली आहे.
गिरणी कामगार विचारत आहेत कधीपर्यंत ही घरं मिळतील आणि मुंबईत घरं मिळतील का?
आतापर्यंत फक्त गिरणी कामगारांच्या बद्दल घोषणा होत होत्या, चर्चा होत होत्या, परंतु आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये गेल्या देखील दोन अडीच वर्षामध्ये जवळपास दहा बारा हजार गिरणी कामगारांना घरं दिली. आमचे आमदार सुनील राणे हे पाठपुरावा करतात, आमचे इतर आमदार देखील प्रकाश सुर्वे असतील, प्रवीण दरेकर असतील, हे सातत्याने याचा पाठपुरावा करतायत. आणि म्हणून यामध्ये या पुढच्या काळामध्ये गिरणी कामगारांना मुंबई एम एम आरमध्ये एक लाख घरं कशी निर्माण करता येतील त्याच्यावर काल एक आम्ही धोरण तयार केलं आहे आणि नक्की त्याच्यामधून लोकांना
सर, लाडकी बहीण बाबत काही निर्णय घेण्यात
लाडकी बहीण.
घर मिळतील का आणि कधीपर्यंत एकदम डेडलाईन याच्यात काही ठेवण्यात आलेली आहे का?
अरे बाबा, मुंबई
कारण कामगारांमधून आनंदाचं वातावरण आहे.
याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला रखडलेले एस आर एचे प्रकल्प, त्याचबरोबर रखडलेले म्हाडाचे प्रकल्प, यासाठी आपण म्हाडा आहे, एस आर ए आहे, मुंबई महापालिका आहे, आपल्या एम I D C आहे, M S R D C आहे, एम एम आर डी आहे, सिडको आहे, महाप्रीत आहे, या सगळ्या गव्हर्नमेंट एजन्सीना देखील आपण पुढे घेतोय. आणि म्हणून यामधून रखडलेले प्रकल्प जे त्याला चालना मिळेल. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला आहे, या रखडलेल्या प्रकल्पांमुळे त्यांना मुंबईत आणण्यासाठी या योजना आहे.
एका लाडक्या एका लाडक्या बहिणीमुळे पैसे परत केलेले आहेत.
लाडकी बहीण बाबत काय बोलणार?
अं, जे पैसे त्या मु- बाईच्या मुलाच्या खात्यावरती डिपॉझिट झालेले होते.
त्या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो मी. त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद देतो.
राज ठाकरे
पण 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 या योजनेमध्ये जी स्क्रुटिनी होते,
यामध्ये ऐका ऐका, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे पाच इन्स्टॉलमेंट दिले, सहावा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतायत. आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. ते विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही.
महापालिका निवडणुकीत सोबत राहतील.
हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
महापालिका.